पार पडली आपण म्हटल्याप्रमाणे आणि विसाव्या फेरीच्या अंती आता तटकरे साहेबांना जवळजवळ सत्तावन्न हजार मतांचा लीड आहे. आणि मला माहिती आहे की आम्ही सगळेजण अ, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आसपास असल्यामुळं बाहेर जर आपण पाहिलं तर अ, निश्चितपणाने सर्व जल्लोष हा कार्यकर्ते करताना आपल्याला दिसतील. मला वाटतं आता विसावी फेरी पार पडली आहे आणि जवळजवळ अजून दहा फेऱ्या बाकी आहेत आणि दहा फेऱ्या पार पडल्यानंतर तटकरे साहेब हे निश्चितपणाने एक लाखहून अधिक मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील. मला आनंद या गोष्टीचा आहे की महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी झटून काम करत होता. आदरणीय नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान होणार आहेत असे सुद्धा कल त्या ठिकाणी दिसत आहेत आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आदरणीय तटकरे साहेब हे नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी त्या ठिकाणी महायुतीमध्ये.